तेल्हारानगरपरिषदेत आरक्षण सोडतीचा बिगुल, महिलाराज ठरले. सोडतीनंतर उमेदवार रणांगणात उतरायला सज्ज. दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तेल्हारा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या दिशेने आज मोठे पाऊल टाकण्यात आले. नगर परिषद कार्यालयात आज दुपारी दोन वाजता प्रभागनिहाय आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पडला. उपजिल्हाधिकारी महसूल निखिल खेमनार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोडतीस नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश गावंडे, कर्मचारी वृंद तसेच नागरिक उपस्थित होते. तेल्हारा नगर परिषदेस एकूण दहा प्रभागांची रचना जाहीर करण्यात आली असून सामाजिक समतेचे भान राखत विविध प्रवर्गांना न्याय देण्यात आला आहे. प्रभागनिहाय आरक्षणामध्ये प्रभाग एक जुने शहर अ अनुसूचित जाती सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग दोन छत्रपती शिवाजी महाराज नगर अ ना मा प्र महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक तीन गजानन नगर अ अनुसूचित जमाती महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग प्रभाग चार रामदेव बाबा नगर अ ना मा प्र सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग पाच सराफा बाजार अ ना मा प्र महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग प्रभाग सहा भीमनगर अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग सात नाथनगर अ ना मा प्र महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग आठ मिलिंदनगर अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग नऊ इंदिरानगर अ अनुसूचित जाती सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग दहा श्री स्वामी समर्थ केंद्र अ ना मा प्र सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला. या सोडतीत महिलांना तब्बल पंचावन्न टक्के आरक्षण मिळाले आहे. म्हणजेच आता नगर परिषदेवर महिला राज चालणार हे स्पष्ट झाले आहे. दहा प्रभागांपैकी अर्ध्या जागा महिला उमेदवारांसाठी राखीव असल्याने तेल्हाऱ्याच्या राजकारणात महिला नेतृत्वाचे नवे पर्व सुरू होणार आहे. प्रभाग क्रमांक सहा आणि आठ हे अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आले. दोन प्रभागांची सोडत लहान मुलांच्या हस्ते काढण्यात आली तेव्हा टाळ्यांचा गजर आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. आता या सोडतीनंतर राजकीय रणधुमाळीला प्रारंभ झाला आहे. प्रत्येक पक्षाचे इच्छुक उमेदवार आता बाशिंग बांधून मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. येणाऱ्या काही दिवसात प्रचार, चर्चासत्रे, संघटन बांधणी आणि रणनीतीचा खेळ सुरू होणार आहे. नगराध्यक्षपद कोणाच्या गळ्यात माळणार, कोणाचा प्रभाव वाढणार याकडे तेल्हारा तालुकावासियांचे डोळे खिळले आहेत. कार्यक्रमास विविध पक्षांचे पदाधिकारी, पोलीस प्रशासन, पत्रकार बांधव तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेल्हारा नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासहित पंचावन्न टक्के महिला राज, आता रंगणार निवडणुकीचा थरार. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटे सह संपादक संदीप सोळंके. अशाच प्रकारच्या ठळक घडामोडी पाहण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.